दिंडोरी वृत्तांत न्यूज आवाज सर्वसामान्यांचा ऑनलाईन फसवणूक होणार नाही याची नागरिकांनी दखल घ्यावी उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यवंशी सध्या इंटरनेटच्या माध्यमातून मोबाईलमधील वेगवेगळ्या ॲपमधून नागरिकांची फसवणूक होत असल्याने नागरिकांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता सावधगिरी बाळगावी असे आवाहन कडवण उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी केले दिंडोरी पोलीस स्टेशनच्या वतीने सायबर क्राईम व फसवणूक संदर्भात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यवंशी बोलत होते पुढे ते म्हणाले दिवसेंदिवस मोबाईलमधल्या वेगवेगळ्या नागरिकांना गंडविण्याचे काम सुरू आहे त्यांनी अनेक उदाहरणे देऊन त्यांनी याबाबत मार्गदर्शन करून होणाऱ्या फसवणुकीबाबत नागरिकांनी पुढे येऊन तात्काळ पोलीस स्टेशनला याबाबत कळविणे गरजेचे आहे असे सांगितले यावेळी दिंडोरी पोलिस ठाण्याचे पोलिस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनीही उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करून ही फसवणूक का होते याचे एकमेव कारण म्हणजे लालच असून त्यामुळे नागरिक बळीचा बकरा ठरत आहेत अलीकडे बँक सहा ते साठ टक्के व्याजदर देते परंतु नागरिकांना रात्रीतून डबल पैसे कसे होतील अशी लालसा निर्माण होते त्यामुळे अशा घटना घडतात आजची तरुण पिढीही याला अपवाद नाही यामध्ये अनेक प्रकारच्या फसवणुकीचे प्रकार सध्या घडत असून यासाठी मोबाईलचा योग्य वापर करून शक्यतो लहान मुलांचे हाती मोबाईल देणे टाळावे असे अनेक त्यांनी पोली स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये दाखले देऊ नागरिकांना मार्गदर्शन केले कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर यांनी केले तर आभार पोलीस उपनिरीक्षक सोपान राखोंडे यांनी मानले यावेळी पोलीस पाटील व्यापारी बँक कर्मचारी शेतकरी शिक्षक वृंद माजी सैनिक ग्रामस्थ तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण दिंडोरी क्राईमचं एवढं आवाका वाढलेलं आहे की ते बरोबर त्या त्या एज ग्रुपला बरोबर टार्गेट करतात आता म्हटले मग अशी तुमचं आर टी ओचं जे आहे त्या संदर्भानं त्यांना बरोबर मेसेज टाकून त्यांना कॅच केलं पण येऊन ग्रुप असतो ते कुठतरी फेसबुक इंस्टा वगैरे ओपन करतात त्या पद्धतीनं ते आता सायबर क्राईम म्हणजे काय आहे की थोडक्यात जिथं संगणक आणि नेटवर्कचा वापर होतो आता संगणक पूर्वी संगणकच होते फक्त मोबाईल नव्हते आता मोबाईल पण आले त्यामुळे मोबाईल इलेक्ट्रॉनिक कुठलेही गॅजेट वापरून आणि इंटरनेटच्या माध्यमातून जी फसवणूक केली जाते त्यांना मानाने सायबर फ्रॉड असं म्हटलं जातं तर याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत सायबर फसवणुकीचे परंतु फसवणूक होण्यामागं खरं कारण एक आहे की एक आपलं निग्लिजन्स आणि दुसरं म्हणजे आमिष म्हणजे आपण थोडक्यात त्याला बोलतो म्हणतो एखादे नवीन स्कॅम किंवा नवीन स्कीम काय येते आपल्याला ते टार्गेट करून ओळखतात म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं ना हा मोबाईल आहे हे जे मी काही बोलतोय ते सर्व ऐकत असतो आता मी परवा दिवाळीला गावी गेलो होतो तर असं आमचा बोलता बोलता विषय निघाला त्यामध्ये भावाने सांगितलं की त्याला कुठलं तरी एक संस्था आहे त्याचं ते असंच डिस्कशन चालू होतं रात्री त्याचं आणि मी समजते की ह्या संस्थेचं काहीतरी आहे ते बाहेरचे आहे फॉरेनचे आहे त्याचं नाव आपल्या तुम्हीच नाव ऐकलं नसेल अशी ती संस्था होती तो जस्ट बोलला असं बोलता बोलता आणि दुसऱ्या दिवशी त्याला त्या संस्थेचे मेसेज किंवा ते साईडवरती त्याला ते सर्व दिसायला लागतं याचा अर्थ काय की आपला जो मोबाईल आहे जे आपलं ए आय आहे आता आपण ॲपल असेल तर हे सिरी म्हटले की तो मोबाईल सुरू होतो याचा अर्थ तो कंटिन्यू काही ना काहीतरी ऐकत असतो की आपण कधी त्याला रिस्पॉन्स करतो किंवा तो कधी आपल्याला रिस्पॉन्ड करेल ह्या गोष्टी आहेत त्याचप्रमाणे अँड्रॉइडमध्ये किंवा इतर जे आहेत त्याच्यामध्ये सेम म्हणजे ए आय ॲप्लिकेशन आता सगळीकडे आले चॅट चॅटबॉट आले किंवा वेगवेगळे सॉफ्टवेअर आलेले आहेत त्याचबरोबर मोबाईलचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असतो आपण काही आ, कमांड दिले की तो ऑटोमॅटिक ऍक्टिव्हेट होतो त्या पद्धतीनं हे जे इंटरनेट आहे गुगल आहे म्हणा हे आपल्यावरती कुठून तरी एक सर्वेलन्स केल्यासारखं आहे आणि आप आपण ज्या काही तुम्ही लक्षात घ्या एखादी गोष्ट तुम्ही सर्च केली की बरोबर तुम्ही अमेझॉनवर जरी सर्च केली तर फ्लिपकार्टवर तुम्हाला त्याचे लगेच ते दाखवतो एखादं बुक सर्च केलं की बरोबर त्या बुकचे तुम्हाला ते कंटिन्यू दाखवतात याचा अर्थ त्यांचा वॉच आहे किंवा ते त्यांचं प्रोडक्ट विकण्यासाठी ते आपल्यावरती सर्वेलन्स करत आहेत त्या पद्धतीनं आपण काही गोष्टी सर्च करतोय ते त्याच्याबरोबर ते अभ्यास करतात आपल्याला माहिती आहे नोकिया कंपनी आज गडीला नोकियाची फार हे नाही आहे पण पूर्वी नोकियाशिवाय मोबाईल कोणाच्या हातामध्ये नव्हते बरंच प्रोडक्ट नोकियाचे खपत होते पण नोकियाचं त्यांनी टेक्नॉलॉजीमध्ये बदल स्वीकारला नाही ना लोक त्यांची सी बी एन जी सिस्टीम होती सॉफ्टवेअरची आणि ह्यांची जी होती अँड्रॉइडने नंतर अँड्रॉइड ॲप्लिकेशन आलं आणि ते नंतर ते सर्वांनी ॲक्सेप्ट केलं सॅमसंगने किंवा विवो बाकीच्या कंपनी असतील परंतु नोकियानं इमिजिएट ॲक्सेप्ट नाही केलं त्यामुळे नोकिया मागे पडलं शेवटी नोकिया विकावं लागले मला वाटतं आठ बिलियनला काय काहीतरी समथिंग ते नोकिया घेतात परंतु व्हॉट्सअप हे ॲप्लिकेशन आहे फक्त व्हॉट्सअप ॲप्लिकेशन आहे ते काय आपल्याला बाकी त्यानंतर कम्युनिकेशन आपण त्याद्वारे करतो